मैं लक्ष्मीबाई प्रतिज्ञा करती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त है, मैं पूर्ण निष्ठा से झांसी की सेवा करूंगी।
नमस्कार, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राजीव गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वडद सोनेखारी येथे चार दिवसीय वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन दिनांक चार पाच व सहा सात जानेवारीला करण्यात आले असून चौथ्या दिवशी शेवटचा टप्पा म्हणून बक्षीस वितरणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात व क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेऊन क्रमांक पटकावणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभाकर दोनोडे, अध्यक्ष शिक्षण संस्था हे होते, तर बक्षीस वितरक म्हणून सालेकसा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोनराव बुराडे हे होते. यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण केल्यानंतर उपस्थित विद्यार्थी व शिक्षक, इतर कर्मचारी, पालक, गावकरी नागरिक यांना कार्यक्रमाचे बक्षीस वितरक व अध्यक्ष यांनी मार्गदर्शन केलं असून विद्यालयाचे मुख्य अध्यापक ए टी डोंगरे यांनी आभार व्यक्त केले.
आपल्यासोबत एक काही गोष्टी शेअर करेल मी. जेव्हा एक एकाग्र होतात तेव्हा तो एक सूर्य किती शक्तिशाली आहे माहीत आहे ना तुम्हाला? त्या सूर्यावर आपण जिवंत आहे, बरोबर? फोटोसिंथेसिस वगैरे तुम्ही सायन्सवाले तुम्हाला माहीत असेल. सूर्याची किरणं एक साधा कागद जाळू शकत नाही, त्या किरणांना एकाग्र व्हावं लागते. तर तुमच्या ज्या क्षमता आहेत तशा एकाग्र केला तर तुम्ही तुमचा जो काही गोल आहे तो अचीव करू शकणार. आता अचीव करायला एक तप माहिती, तप करायचे माहिती आहे का तुम्हाला? ऋषीमुनी तप. तर तपाचा अर्थ बारा वर्षाचा कालावधी असा मराठीत समानार्थी शब्द आहे. तर एखादा कार्य करताना आपल्याला तप करावा लागतो. एखाद्या गोष्टीमध्ये एक्सलन्सी जर पाहिजे असेल आपल्याला तर तुम्हाला सतत बारा वर्ष तोच ध्यास करून तुम्हाला ते कार्य करावं लागेल. तुम्ही शंभर टक्के त्या कार्यात, त्या क्षेत्रात अव्वल असणार. आपण काय एखादा नवीन टास्क घेतला, एक दोन वर्षात थकून जाणार किंवा आपला संयम सुटणार, पण तसं नाही. आपल्याला आपलं तप करावं लागतो. तप केल्यानंतर, तुमच्या शक्ती एकाग्र केल्यानंतर, तुमच्या मनातले विचार पॉझिटिव्ह केले, कल्पवृक्षसोबतच आहे. तुम्हाला जे पाहिजे, तुमचं जे काही ध्येय आहे ते तुम्ही गाठू शकता, एकदम शंभर टक्के गाठणार. तर ह्या दोन तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या मनातले विचार आहेत, कल्पवृक्ष तुमच्यासोबत आहे, जे काही मनात आशा आकांक्षा गोल तुमच्या मनात असतील ते तुमचे पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या शक्ती एकाग्र करावं लागतील.
विद्यालयाचे महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तुम्हाला मी हात जोडून सांगतो, की येणाऱ्या परीक्षेमध्ये दहावीची आणि बारावीची परीक्षा येणाऱ्या काही महिन्यामध्येच होणार आहे. या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्ही या महाविद्यालय या महाविद्यालयाचं आणि या विद्यालयाचं नाव लौकिक कराल अशी मी आज तुमच्याकडून अपेक्षा ठेवत आहे. जर तुम्ही हे नाव लौकिक केलं, तुम्ही प्रावीण्य प्राप्त केलं, तुम्ही मेरिटमध्ये आले, तुम्ही फर्स्ट क्लास आले, निश्चित रूपानं तुमचं नाव जर वर जाईल, तुमचं नाव लौकिक होईल. त्याचप्रमाणे तुमच्या आई वडिलांचं सुद्धा की हा मुलगा कोणाचा आहे, ही मुलगी कोणाची आहे, हा नाव लौकिक होईल. त्याचप्रमाणे हा विद्यार्थी कोणत्या शाळेत शिकला, कोणत्या महाविद्यालयामध्ये शिकला, त्या महाविद्यालयाचे सुद्धा नाव लौकिक करण्याची संधी आज तुमच्या जवळ आलेली आहे आणि ती संधी गमावणार नाही अशी या विद्यालयाचे प्राचार्य असोत की पूर्ण प्राध्यापिका असोत, प्राध्यापक असोत, शिक्षक असोत, त्यांनी जे वर्षभर तुमच्याकरता मेहनत घेतली तर तेव्हा सार्थक होईल ती मेहनत, तेव्हा तुम्ही या विद्यालयाचे नाव लौकिक कराल. तुम्ही विदर्भामध्ये, बोर्डामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठं नाही कुठं या विद्यालयाचे जर नाव गेलं तर कुठंतरी आम्हाला सुद्धा तुमच्या बरोबर, असं समजू नका, तुमच्या बरोबर एका विद्यार्थ्याबरोबर आमचा सुद्धा सन्मान वाढेल, आमचा सुद्धा मान वाढेल. परंतु आतापर्यंत झालं, आता तुमच्याकडे एक महिन्याची संधी आहे. माणूस एक आठवड्यामध्ये का करू शकत नाही? एक महिन्याची संधी आहे. जर तुम्ही हा एक महिना पूर्ण जे शिक्षकांनी वर्षभर शिकवला आणि या वर्षभर शिकवण्याचा सार जे आहे तो अभ्यास तुम्ही प्रामाणिकपणे घरी जर पाच तास सुद्धा घरी अभ्यास केला तर हे काही मोठी गोष्ट नाही. जो हा विद्यालयाचा आणि तुमच्या पालकांचा नाव लौकिक होईल, तुमचा नाव लौकिक होईल. उद्या तुम्ही जर चांगल्या पद्धतीने पास झाला, चांगल्या याच्याने पास झाला तर हेच विद्यार्थी उद्या बारावीचे विद्यार्थी उद्या चांगला कोणत्या तरी याच्यामध्ये मेडिकलमध्ये जाऊ शकतात, कोणी इंजिनियर डॉक्टर बनू शकतात, कोणी शिक्षक प्राध्यापक बनू शकतात. आज आम्हाला कुठं जर बाहेर मिळाले तर कधी कधी आम फरक होतो.
आम्ही ओळखू शकत नाही की आमच्या विद्यालयाचा विद्यार्थी आहे, परंतु मला एक बाहेर एक विद्यार्थी मिळाला होता आणि त्यांनी जेव्हा बोलला की सर नमस्कार, मी म्हटलं नमस्कार, आपली पद्धत आहे. मी म्हटलं मी, मी बेटा तुला ओळखलं नाही. तो सांगायला बसला, सर मी कंपनीमध्ये काम करतो आणि माझी एक चांगली सॅलरी आहे आणि मी राजीव गांधी विद्यालयाचा विद्यार्थी आहे. तेव्हाच जसं त्यांनी सांगितलं, मी आपुलकीने त्याला आपल्या जवळ घेतला आणि जवळ घेऊन त्याला सगळं काही विस्तृतपणे विचारलं की तो कोणत्या वर्षी शिकला, तुला किती मार्क पडले होते, तू केव्हा नोकरीला लागला, सगळा विस्तृत माहिती विचारला. तेव्हा मला सुद्धा असं वाटलं की आम्ही एवढा मोठा जो शिक्षणाचा पाया या ठिकाणी वडद या गावी, सोनेखारी या गावी जो रोपला आहे, तर आमचंही जीवन तुमच्या कारणाने सार्थक झालं, हा आज मी स्वाभिमानाने या ठिकाणी सांगतोय, स्वाभिमानाने सांगतोय. जेव्हा आम्हाला वाटतंय की आम्ही हा विद्यालय स्थापन करते वेळी किती अडी अडचणी आल्या, किती अनेक प्रसंग आमच्यावर आले, अनेक पोलीस केस सुद्धा आमच्यावर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला होता. आमच्या शाळेला ताला लावण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला होता. परंतु सांगतो, सर्व सामना करून आज चांगला शिक्षण मिळावं म्हणून पंधरेजी, यावलकरजी आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केला. कुठेही एक पाऊल मागे घेण्याचं काम आम्ही नाही केलं नाही. आज सार्थक वाटतो, आमचं सुद्धा जीवन सार्थक वाटतो. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या विद्यार्थिनी, आपण सुद्धा आज शिक्षण घेऊन आज तुमच्याकडे खूप मोठी संधी आलेली आहे, एवढी मोठी संधी आलेली आहे, इतका चांगला स्टाफ तुमच्याकडे आहे, इतके चांगले प्राध्यापक तुमच्याकडे आहे, इतके चांगले शिक्षक तुमच्याकडे आहे, जे आपुलकीने मी कधी कधी येतो विद्यालयात, दाराच्या बाजूला उभा राहून जेव्हा पाहतो की हे शिक्षक कसे शिकवतात आणि तो विद्यार्थ्यांना समजते की नाही हा विचारण्याचा नेहमी सातत्याने प्रयत्न करतो. त्याचं कारण काय असेल की शिक्षक शिकवतो तो विद्यार्थ्यांना समजतो की नाही, हा जेव्हा शिक्षण संस्थेचे किंवा या विद्यालयाचे प्राचार्य हा बघणार नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता कुठेही प्रश्नचिन्ह होणार असं वाटत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपणा संधी आहे एक महिन्याची. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत खेळले कुदले चांगलं, कमीत कमी नव्वद टक्क्याच्या वर विद्यार्थ्यांना मिळालाच पाहिजे अशी अपेक्षा ठेवतो. आणि खरोखर चांगला या ठिकाणी कार्यक्रम, चार दिवसाचा कार्यक्रम होता, खेळाचा, सांस्कृतिक कार्यक्रमाचा, खूप सुंदर आयोजन या ठिकाणी केला. थोडंफार काही काही कमी जास्त होते, आम्ही बोलत असतो, त्याच्याकडे सगळ्यांनी थोडंसं दुर्लक्ष न करता पुढे सुधारणा केली पाहिजे अशी सर्वांची अपेक्षा ठेवतो. आणि आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलेत आणि आपलं बहुमूल्य वेळ या ठिकाणी आपण दिला त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपण सर्वांचा या ठिकाणी अभिनंदन करतो, आपला आभार मानतो आणि आपल्या या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सुशिक्षित बेरोजगार आदिवासी बहुउद्देशीय शिक्षण संस्था सोनेखारी द्वारा संचालित राजीव गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वडद या ठिकाणी चार दिवसीय स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं आणि या स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीसला बक्षीस वितरणाचा कार्यक्रम हे आयोजित करण्यात आला. आजच्या या बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाला लाभलेले सन्माननीय अध्यक्ष महोदय, आमच्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री प्रभाकरजी दोल <clears throat> दोनोडे साहेब यांनी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं. एवढंच नव्हे तर या चार दिवसीय स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये ते तन्मन धनाने उपस्थित होते हे मी आपणा सर्वांना आवर्जून सांगतो आहे. सोबतच आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी ज्या मान्यवरांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाचं अनुकरण सर्व विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे अशा प्रकारचं मौलिक मार्गदर्शन त्यांच्या अध्यक्षीय भाषणामधून झालेलं आहे. याबद्दल मी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं सन्माननीय अध्यक्ष महोदय यांचा आभार व्यक्त करतो आहे. सोबतच आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले बक्षीस वितरक माननीय भूषणरावजी बुराडे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सालेकसा, हे अत्यंत व्यस्त असतानासुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या या विनंतीला मान दिलं आणि त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी आपणा सर्व विद्यार्थ्यांना, सर्व उपस्थितांना मोलाचं मार्गदर्शन केलं. ते आज आपल्यात या ठिकाणी नाहीत नाहीत म्हणजे ते महत्त्वाच्या कामानिमित्त कुठेतरी लवकर निघून गेलेत. या प्रसंगी मी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो आहे. सोबतच या कार्यक्रमाप्रसंगी ज्यांचं आपल्याला थोडक्यात का असेना मोलाचं मार्गदर्शन लाभलं असे सन्माननीय रवी क्षीरसागर, शहर अध्यक्ष राकापा आमगाव यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं आप माननीय रविभाऊ क्षीरसागर प्रमुख अतिथी यांचा आभार व्यक्त करतो आहे. तद्वतच आमच्या एका हाकेवरून म्हणा किंवा शब्दावरून जेव्हा मी कॉन्टॅक्ट केलं सन्माननीय व्ही डी मेश्राम सरांना, कारण कधी कधी काय होतं, कधी कधी ते जम्मू काश्मीर तर कन्याकुमारी असा त्यांचा दौरा असतो, कारण ते रिटायर्ड झाल्यामुळे कधी कधी मॅडमसोबत त्यांचा दौरा असतो आणि मला थोडीशी एक शांशकता होती की बा सर उपलब्ध होतील किंवा नाही. आणि मी म्हणून त्यांना म्हटलं पाच सहा दिवसापूर्वी की सर आपण गोंदिया जिल्ह्यात आहात किंवा नाही सात तारखेला, तर सरांनी लगेच होकार कळविला आणि व्हाया साखरीटोला मार्गाने ते वडद या ठिकाणी आमच्या राजीव गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये त्यांचं आगमन झालं. सोबतच त्यांनी सर्व सवंगडी घेऊन आले आणि या ठिकाणी अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन केलं. जर विद्यार्थ्यांनी जिद्द आणि चिकाटी आपल्या अंगी बाळगली तर जीवनामध्ये आपण निश्चितच यशस्वी होऊ शकतो, समाजामध्ये आपले एक चांगलं अस्तित्व निर्माण करू शकतो. अशा प्रकारचं मोलाचं मार्गदर्शन आदरणीय व्ही डी मेश्राम सर, सेवानिवृत्त प्राचार्य पंचशील हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मक्काटोला यांनी या प्रसंगी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. धन्यवाद सर. तद्वतच आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माझे मित्र श्री जी एम येडे सर, सेवानिवृत्त प्राचार्य हरिहरभाई पटेल विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिर चिरचाळबांध यांनी या कार्यक्रमाप्रसंगी मोलाचं मार्गदर्शन केलं, उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो आहे. तसेच या कार्यक्रमाला ज्यांचं नेहमी आम आम्हाला सहकार्य लाभत असते, त्यांची उपस्थिती लाभत असते, असे माझे मित्र श्री एच बी मेंढे सर, सेवानिवृत्त प्राचार्य. कारण बऱ्याचदा असं होतं की नागपूरला जायचं असेल, भंडाऱ्याला जायचं असेल, गोंदियाला जायचं असेल शैक्षणिक कामानिमित्त, तर आमचा एक त्रिकूट असायचा, तो म्हणजेच G M Yede sir, H B Mendhe sir आणि ए टी डुमरे. तर अशा आम आमच्या त्रिकुटामधील हे आमचे दुसरे रत्न म्हणजेच एच बी मेंढे सर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित झाले आणि त्यांनी आरोग्याच्या बाबतीमध्ये अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं, ते सर्व विद्यार्थ्यांनी अंगीकृत करावं. या प्रसंगी मी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो आहे. सोबतच आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले आमच्या शिक्षण संस्थेचे सन्माननीय जी जी यावलकर सर, संस्था सचिव, यांनी आम्हा सर्वांना अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शनसुद्धा लाभलेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मी त्यांचं आभार व्यक्त करतो आहे. तसेच आमच्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय जे के पंधरे साहेब, माजी सदस्य जिल्हा परिषद गोंदिया, यांनीसुद्धा या ठिका कार्यक्रमाला नियमितपणे उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे अगोदरचे कार्यक्रम झाले त्यामध्ये सुद्धा त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. याबद्दल मी सरांचं विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आहे. तसेच माझे दुसरे सोबती म्हणजेच आता मेंढे सर गेल्यानंतर त्यांची जागा माझे मित्र यू एच कटरे सरांनी घेतलेली आहे. जेव्हा कुठं नागपूरला शैक्षणिक कामानिमित्त काम असेल तर ते आम्ही सोबतच जातो आणि म्हणून त्यांना मी सहज फोन केला, ते आज आज आवर्जून उपस्थित झाले. सन्माननीय यू एच कटरे सरांचं मी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहे. त्याचप्रमाणे शिक्षण संस्थेच्या सदस्या आदरणीय शशिकलाताई पंधरे या कार्यक्रमाला माननीय पंधरे साहेबांसोबत उपस्थित झाल्यात, याबद्दल मी त्यांचं विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आहे. तसेच सर्व सन्माननीय श्री दिलीपजी टांडेकर, त्याचप्रमाणे बबलूभाऊ बिशेन, सन्माननीय आमचे मित्र संतोषजी पुण्ये, मोठे बंधू श्री हरिचंद्रजी रांगाले, तसेच सन्माननीय श्री ललितजी ठाकूर, त्याचप्रमाणे श्री अशोकजी कटरे, आपण सर्वांनी या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी उपस्थिती दर्शवली, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी आपणा सर्वांचं आभार व्यक्त करतो आहे. सोबतच माझ्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व सन्माननीय शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, कारण कालावधी फार कमी होता आणि कमी कालावधीमध्ये आम्हाला ही फार मोठी तयारी करायची होती, एक मोठा प्रश्न होता, तरी पण कुठंतरी जिद्द आणि चिकाटी ठेवून आपण सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी करून घेतली, याबद्दल मी आपणा सर्वांचं विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं अभिनंदन करतो आहे. सोबतच जे स्वयंसेवक म्हणून नियुक्त करण्यात आलेलं होतं त्यांनी अत्यंत जबाबदारीनं कामगिरी पाळलेली आहे, त्या सर्व स्वयंसेवक विद्यार्थ्यांचं मी विद्यालयाच्या वतीनं अभिनंदन करतो आहे, कौतुक करतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना पारितोषिक आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी प्राप्त झालेलं आहे, म्हणजे जवळपास सर्वच विद्यार्थ्यांना मिळालं असावं, त्या सर्वांचं कौतुक करत आहे कौतुक करतो आहे. आणि सोबतच महत्त्वाचं म्हणजे असं की प्रत्येक कार्यक्रमामध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे, म्हणजे मला वाटते आता जवळपास तीन वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि एवढा मोठा कालावधी झाल्यानंतरसुद्धा आपण शांतपणे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गोंगाट न करता आपण शांतपणे ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतलेला आहे. खरंच निश्चित आपण सर्व विद्यार्थी कौतुकाचे पात्र आहात असं म्हणायला काही हरकत नाही. तसेच आमचे माजी विद्यार्थी सुनील गौतम यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं साऊंड सिस्टममध्ये आम्हाला साथ दिलेली आहे आणि एकदम कमी वाजवी रेटमध्ये नेहमी त्याचं सहकार्य आम्हाला लाभत असते. जरी एक फोन केला तरी लगेच तो या विद्यालयामध्ये कार्यक्रम आपलं साऊंड सिस्टम घेऊन येतो. याबद्दल मी त्याचं विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं खूप खूप कौतुक करतो आहे की बुवा आमचा एक माजी विद्यार्थी खरोखरच ज्याच्यामध्ये कुठंतरी संस्कार आहेत आणि नैतिकता आहे अशा प्रकारचा तो विद्यार्थी आम्हाला नेहमी साथ देत असतो. पुनश्च एकदा म्हणजेच सर्व शिक्षकेतर कर्मचारी वगैरे सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. आणि आजच्या या कार्यक्रमापासून प्रसंगी पुनश्च एकदा मी सन्माननीय व्यासपीठाचं व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पाहुण्यांचं विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आहे. आणि जाता जाता एवढंच म्हणेन, शिक्षणाच्या संदर्भामध्ये विद्येविना मती गेली, कारण सावित्रीमाईची फोटो या ठिकाणी आहेच. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. आणि एवढे अनर्थ एका विद्येनं केलं. आणि म्हणून शिक्षणाशिवाय आपल्या मनी रुजवायलाच पाहिजे. आणि सर्वांना या ठिकाणी नवीन वर्षाचा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आहे. आपलं नवीन अपेक्षा बाळगतो आणि इथंच मी माझ्या या आभार प्रदर्शनाला सन्माननीय अध्यक्ष महोदय यांच्या पूर्व परवानगीने पूर्णविराम देतो आहे. धन्यवाद.